आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोयगाव येथे काल सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास आठ वर्षीय आदित्य ब्रिजेश पाल या चिमुकल्याचा कारच्या धडकेत जागीच मृत्यू झाला असून आदित्य हा रस्ता ओलांडत असताना ही दुर्दैवी घटना घडली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार चारचाकी वाहनाने आदित्यला जोरदार धडक दिली व अपघातानंतर घटनास्थळावरून पळ काढला. या अपघाताचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. आदित्य खेळत असताना मुख्य रस्त्याला लागून असलेल्या गल्लीतून रस्ता ओलांडत असताना टेहरे फाटाकडून येणाऱ्या चारचाकी वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की आदित्यचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. नागरिकांनी या अपघाताला प्रशासनाचे दुर्लक्ष जबाबदार धरले आहे. या रस्त्यावरती प्रत्येक ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर आदित्यच्या अंत्यविधीनंतर संतप्त नागरिकांनी तेरेफाटा बच्छाव सर्कल येथे रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली होती. कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गडकरी मॅडम व एपीआय नितीन रणदिवे यांनी नागरिकांशी चर्चा करून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. अखेर नागरिकांनी प्रशासनाच्या विनंतीला मान देत आंदोलन मागे घेतले, पण त्यांचा रोष कायम आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर वाहन चालकाचा शोध लागला आहे व पुढील कारवाई पोलीस करीत आहेत. या भागात गतिरोधक नसल्याने वाहनधारक भरधाव वेगाने वाहन चालवतात. या परिसरात रुग्णालय आणि शाळा असूनही वाहनांसाठी योग्य ती नियंत्रणे लागू करण्यात आलेली नाहीत. गल्ल्या मुख्य रस्त्यांना काटकोनात मिळत असल्याने वारंवार अपघात होण्याचा धोका आहे. या चिमुकल्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण सोयगाव परिसर शोकाकुल झाले आहे. ही दुर्घटना प्रशासनाच्या दुर्लक्षेमुळे घडली असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की मुख्य रस्त्यावरती व गल्ल्यांच्या जवळ त्वरित गतिरोधक बसवले नाही तर तीव्र आंदोलन उभारले जाईल. या मागणीची पूर्तता वेळेत झाली नाही तर आणखीन गंभीर दुर्घटनेचा सामना करावा लागू शकतो. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करणे अत्यावश्यक असल्याचे मत नागरिक व्यक्त करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी प्रदीप पाटील.